हाय, हॅलो, नमस्ते. आज आहे नागपंचमी. नागपंचमीसाठी करूयात शेंगदाण्याच्या पोळ्या, छानशा खुसखुशीत अशा पोळ्या. त्यासाठी प्रथम बडीशोप मंद आचेवर भाजून घ्यावेत. खमंग अशी भाजून झाल्यानंतर त्यात थोडीशी साखर टाकून पावडर करून घ्यावे. त्यानंतर पोळीचे साठी लागणारे साहित्य: शेंगदाणा अर्धा किलो, एक वाटी तीळ, एक वाटी बडीशोप पावडर, अर्धा क अर्धा किलो गूळ. थोडे थोडे साहित्य एकत्र करून सारण भरड अशी मिक्सीमधून करून घ्यावी. एक डबाभर सारण तयार होतो. मग त्यानंतर कडकडीत तेलाचे मोहन घालून पीठ मळून घ्यावे. मळलेल्या पिठाचा गोळा घेऊन सारणात थोडं थोडासा पाण्याचा हपका मारून तो त्या गोळ्यात भरून घ्यावा. छानसा असं दाबून भरल्यानंतर गोळ्याचे तोंड व्यवस्थित बंद करून घ्यावे. थोडेसे दाबून छानपैकी लाटून घ्यावे. अलगद हाताने पोळी लाटावी, त्यामुळे सारण बाहेर येत नाही. सारण चा चारी बाजूला पसरले गेले पाहिजे, त्यासाठी अलगदपणे लाटून घ्यावे. अलगदपणे लाटली जावी व सारण ही बाहेर येता कामा नये. खमंग जर थोडीशी जाडसरच पोळी असते ही. खमंग अशी भाजल्यानंतर खूप सुंदर सुरेख असे लागते. वरून तूप लावून घ्यावेत. मंद आचेवरच छानपैकी दोन्ही बाजूनी भाजून काढावेत. वेळ लागतं पण खूप खमंग अशा ह्या पोळ्या तयार होतात. गार झाल्यानंतरच ह्या पोळ्या डब्यात भराव्यात, कारण पंधरा दिवसासाठी ह्या टिकणाऱ्या असतात, पण खूप खुसखुशीत अशा ह्या पोळ्या असतात. एकदा खाऊन बघा म्हणजे समजेल. धन्यवाद.